आम्ही चिंतामणीला गेलो होतो, तिथं तो व्यंकणय्या म्हणून होता, तो कानडी मनुष्य, त्याला की नाही मराठी मी इंग्लिशमधून सांगायचा. तेव्हा मला म्हणले सकाळी रामनवमीच रामस्थापना, तेव्हा सकाळी तो सात वाजता बसले असताना महाराज म्हणले त्याला सांग, मी इंग्लिश भाषांतर करून सांगायचा, त्याला सांगा म्हणाले की ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या दारात मी कुत्र्यासारखा लोळत पडतो. हे सांगताना तात्यासाहेबांनी भरून आलं, मला तर बोलवेच ना. तर मी म्हटलं महाराज याचं इंग्रजी भाषांतर मी कसं करू? तो काय म्हणाला, I understood, मी समजलो महाराज काय बोलले ते. नाही काय, पण महाराजांची ही बघा, त्याच्या पाय घरात मी कुत्र्यासारखा लोळत पडतो, हे काय प्रेम असेल, ज्याला मी व्हॅल्युएशन मूल्य म्हणतो, काय असेल मला सांगा, नाही काय असेल. तेव्हा आनंद हे माझं खरं स्वरूप आहे. माझं सगुण स्वरूप म्हणजे आनंद म्हणाले, आणि निर्गुण स्वरूप आहे, तुम्ही त्याची चौकशी करू नका, सगुणातून निर्गुणात आपोआपच जाल.